पेसा भरतीसह विविध प्रश्न समस्यांबाबत पालघरचे आमदार रस्त्यावर आंदोलन करताना दिसले. आदिवासी इथला बिगर आदिवासी स्थानिक पात्र उमेदवार लवकरात लवकर भरती करावी म्हणून स्थानिकांना प्राधान्य द्यावे म्हणून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग रोखण्यासाठी आमदार पदाधिकाऱ्यांनी महामार्ग रोखला होता. पालघर जिल्ह्याच्या पेसा भरतीसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेतृत्वाखाली मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग रोखून धरण्यात आला. पालघरच्या चारोटी येथे बारा वाजताच्या सुमारास आमदार विनोद निकोले आणि आमदार सुनील भुसारा यांच्या नेतृत्वाखाली सत्तावीस पेक्षा अधिक संघटनांनी हा रास्ता रोको केला असून या रास्ता रोकोमुळे दोन्ही मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहावयास मिळाल्या. मागील अनेक वर्षांपासून पेसा भरतीचा प्रश्न सरकारला सोडवता येत नसून सरकारने मध्यस्थी करून आदिवासी संघटना आणि बिगर आदिवासी संघटना यांची बैठक लावून तोडगा काढावा अशी मागणी यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारा यांनी केली. तर अनेक पात्र उमेदवार असताना देखील सरकार याकडे जाणीवपूर्वक लक्ष करत नसून आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको सुरूच राहणार असल्याचा इशारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे आमदार विनोद निकोले यांनी दिलाय. बारा वाजता या रास्ता रोकोला सुरुवात करण्यात आली असून त्यामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणावर ही वाहतूक कोंडी झाली होती. आपण आमदार सुनील भुसारा, विनोद निकोले यांच्याही प्रतिक्रिया पाहणार आहोत.
मला असं वाटतं आमच्या पालकमंत्र्यांनी, आमच्या कलेक्टरांनी चांगलं लक्ष दिलं पेसा भरतीवरती, परंतु आमच्याकडे बघायला या प्रशासनाकडे आणि या मंत्र्यांकडे वेळ नाही.
मुख्यमंत्री महोदयांना वारंवार विनंती करून सुद्धा ओबीसी संघटनांनी जे काही अपील या पेसा भरतीच्या विरोधामध्ये केलेलं आहे त्या दोन्ही पक्षकारांना त्या ठिकाणी एकत्र बोलवून एक बैठक घेऊन हा विषय सोडवता आला असता, परंतु मागचे दोन महिने विधानसभेच्या दोन्ही अधिवेशनामध्ये आम्ही त्या ठिकाणी हा प्रश्न मांडला, निकोले साहेबांनीही मांडला, मीही मांडला, तरी सुद्धा त्या ठिकाणी यावरची ठोस बैठक ही मुख्यमंत्री महोदयांनी किंवा पालकमंत्र्यांनी तर लोकसभेच्या वेळेला आश्वासन दिलं होतं आमच्या मुलांना की हा प्रश्न आम्ही दहा जुलैच्या आतमध्ये सोडवू.
आणि म्हणून मी याचा निषेध करतो. सर्वप्रथम मी पालकमंत्री आणि कलेक्टरांचा निषेध करतो की ते आमच्याकडे बघण्यासाठी वेळ नाही. आणि जेव्हा वाळवंट होऊ नये त्याच्यासाठी जेव्हा आपण एक मे महिन्यामध्ये इथे जेव्हा आंदोलन पुकारलं तेव्हा सुद्धा पोलिसांनी कोणताही विचार नाही केला, आंदोलन आंदोलन करण्यात आलं पाहिजे. इथे मोठ्या मुद्द्यावरती आताच्या महिन्यामध्ये झालं. आणि मला पोलीस प्रशासनाने विनंती करायची आहे, आता आज आम्ही जे जमलेलो आहोत, आमची पोलिसांबरोबर कोणत्याही गोष्टी बैठक नाही, आम्हाला माहिती नाही आमचे कलेक्टर सारखे आहात, आम्ही रिक्वेस्ट करतो.
आता दहा ऑगस्ट होऊन गेला आणि महिना उलटून सुद्धा पालकमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन जे या राज्याचे बांधकाम मंत्री आहेत, एक हेवीवेट नेते या राज्यामधले रवींद्र चव्हाण साहेब आहेत, त्यांनी लोकांना आश्वासन मुलांना दिलं होतं की आम्ही दहा जुलैपर्यंत हा पेसा भरतीचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावू, दोन्ही पक्षकारांना बोलवून.
परंतु मला पोलीस प्रशासनाला ही विनंती करायची आहे की जेव्हा कोणत्या कोणत्या संघटनेचे कोणते कोणते लोक आहेत हे सातत्याने सरकारने दिल्या आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यापेक्षा आणि त्यांच्यावरती एफ I R करण्यापेक्षा जे लोक मेल्यासाठी जमलेले आहेत त्यांचा आवाज या प्रशासनाला, स्थानिक प्रशासनाला, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आणि ही आमची मागणी आलीच पाहिजे.
तो त्यांनी केला नाही. सरकार आश्वासनं पाळत नाही, जे शब्द देत ते पाळत नाही आणि म्हणून हा आंदोलनाचा मार्ग आम्हाला स्वीकारावा लागलेला आहे. सतरा संवर्गाची जी पेसा भरतीला जो राज्य सरकारने स्थगिती दिली, सुप्रीम कोर्टाने दिलेली नाही, राज्य सरकारने स्थगिती दिली, त्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन खरं म्हणजे तो मार्ग काढला पाहिजे होता, परंतु गेले दोन महिने सातत्याने वेगवेगळ्या बैठका करून सुद्धा यावरून कुठला मार्ग निघाला नाही.
तुम्ही या दोन्ही प्रकरणाला सहकार्य करण्याची विनंती इथल्या प्रशासनाला आणि आणि म्हणून मला सांगावं असं वाटतंय की हे ही सुरुवात आहे, परंतु ह्याचाही थोडंसं जास्त मोठं आंदोलन करायची वेळ आली तर पूर्ण palghar जिल्ह्यातला प्रत्येक घरातले या ठिकाणी आंदोलनामध्ये आणि मोठा होईल आणि त्याची जबाबदारी पोलीस प्रशासनावरती आणि महसूल प्रशासनावरती आहे.
सरकार आम्हाला त्या ठिकाणी टोलवत ठेवतंय असा आमचा समज झालेला आहे. आणि आमचे जे मुलं आहेत, जे याच्यामध्ये पात्र शिक्षक आहेत, त्या शिक्षकांना त्या ठिकाणी भरती थांबवल्यामुळे त्यांचं वय हे निघून जाण्याच्या बा म्हणजे एजबार होण्याच्या मार्गावर आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आज सर्व समाज, सर्व संघटना, आमचे महाविकास आघाडी सर्व घटक पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत.
एवढं सांगतो. आणि आमचीही विनंती झाली पाहिजे, आमच्या थोडासा आमच्या आदिवासींचा बाजूला पाहू नका.
आणि ठोस कृती यामधून झाल्यानंतर आम्हाला जर आश्वासन मिळालं नाही तर हे आंदोलन आम्ही कायमस्वरूपी पुढे चालू ठेवणार आहोत.
एवढी
सांगा, आज मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो आपल्या नेतृत्वाखाली रोखण्यात आला. नेमक्या काय मागण्या आहेत?
आजचा मुंबई अहमदाबाद महामार्ग हा आज रोखण्यात आलेला आहे आणि हा संपूर्ण palghar जिल्ह्यातील महाविकास आघाडी आदिवासी संरक्षण समिती, त्याच्यामध्ये खास करून सुनील भुसारा साहेब आहेत, ब्रायन लोबो साहेब आहेत, इतर सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी आहेत, अ, सुनील पराड इथे उपस्थित आहेत, सर्वच पदाधिकारी इथे उपस्थित आहेत.
हे आदिवासी, मला आज सांगावंसं वाटतंय की जी प्रस्तावना आदरणीय देशसरांनी जी केली की एक ऑगस्ट पासून आपली पोरं सुशिक्षित बेरोजगार पोरं जे आदिवासी विस्थापित आयुक्तालय नाशिक या ठिकाणी आपले बसलेले आहेत आणि त्या उपोषणाची, आमरण उपोषणाची फारशी दखल या प्रशासन प्रशासनाने आणि सरकारने घेतलेली नाही.
आणि गेल्या एक ऑगस्ट पासून महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रातून अ, नाशिक येथे पेशा भरती व्हावी, अ, सतरा संवर्गातील जी पदं आहेत ती सरळ सेवेने भर-, भरती करावी अशा प्रकारची मांग घेऊन नाशिकमध्ये उपोषण, अ, नाला मुलं बसलेली आहेत.
मला असं वाटते, आज मला इथे पोलीस प्रशासनाला, महसूल विभागाला, जे कोणी आलेले असतील प्रशासनात, त्यांना सगळ्यांना एक विनंती करायची की बाबांना तुम्ही एवढा फौजफाटा आमच्यासाठी ठेवला, हा फौजफाटा आणि इथे बसलेला आणि कशासाठी बसलेला आहे याचा अहवाल जर पोलीस प्रशासनाने केंद्र सरकार व राज्य सरकारला दिला तर आमच्या मागण्या पूर्ण होतील असा विश्वास आहे.
आणि त्या अनुषंगानेच नाशिकमध्ये आमची सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला, घेण्यात आला की जोपर्यंत सरकार ही पेशा भरती करत नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हे आंदोलन सुरू होणार आहे.
दोन ऑगस्ट आता ऑगस्ट ऑगस्ट महिन्यातला एक ऑगस्ट दोन हजार चौदाला जेव्हा जिल्हा झाला तेव्हा आझादीला पाचशे चव्हाण साहेबांना आम्ही काय झेंडे दाखवले, आम्हाला कोणीतरी जिल्हा पोलीस सांगत कोणीतरी आठ नेऊन सोडलं.
एकवीस तारखेची हाक दिली होती, एकवीस तारखेपासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन होत आहेत, रास्ता रोको आहेत होत आहेत, तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन होत आहेत, मोर्चे होत आहेत, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहेत. त्या अनुषंगाने आज, अ, palghar जिल्ह्यामध्ये चारोटी येथे सर्व संघटना आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आजचं हे आंदोलन, रास्ता रोको आंदोलन इथे सुरू झालेलं आहे.
आमची मागणी ही होती
आजचं आंदोलन याच्यासाठी आहे की पेशा भरतीचं काहीतरी खास ठोस आम्हाला आज निर्णय द्यावा किंवा लवकरात लवकर आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आमची बैठक आयोजित करून द्यावी, हा खास उद्देश आहे.
आमची मागणी ही होती की आम्हाला आमच्या आदिवासी स्वायत्त मिळाला पाहिजे, तो आदिवासी तरुण आहे. आम्ही सरकारकडे किंवा प्रशासनाकडे भीक मागत नाही. आम्ही सरकारला आणि प्रशासनाला हेच सांगतो की आम्ही भारताच्या संविधानामध्ये त्या संविधानाप्रमाणे हेच भारताच्या संविधानाच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की आदिवासीच्या आदिवासी क्षेत्राला आदिवासीचा मिळाला पाहिजे.
आणि त्या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय होऊन आमची जी मुलं गेल्या पाच दहा वर्षापासून या नोकरीची वाट बघतात, फक्त नोकरी म्हणून नाही तर त्याला दुसरा सुद्धा भाग आहे की आमच्या ग्रामीण भागामधील जो आदिवासी विद्यार्थी आहे त्याचं शैक्षणिक नुकसान फार मोठ्या प्रमाणावर होत आहे.
ही आमची प्रमुख मागणी दोन हजार चौदाला होती.
एका वर्गा एका शाळेमध्ये आठवीपर्यंतच्या शाळेमध्ये एक शिक्षक आठवीपर्यंतची शाळा शिकवतोय, याच्यातून आपल्याला जाणवतं की या मुलाची शैक्षणिक गुणवत्ता किती वाढणार आहे हे आपल्याला दिसतंय.
दोन हजार चौदा पंधराला ह्याच ठिकाणी ह्याच ठिकाणी ह्याच धर्तीवरती आम्ही जेव्हा सर्व आदिवासी संघटनांनी जेव्हा हा आंदोलन पुकारला होता, तेव्हा आमच्या बावीस लोकांवरती पोलीस प्रशासनाने गुन्हे दाखल केले होते.
खरं म्हणजे आम्हाला असं वाटतंय की आज आम्हाला आदिवासी समाजाला शिक्षणापासून बाहेरच ठेवण्याचा हे, अ, षडयंत्र आहे सरकारचं किंवा अशा प्रकारचे कटकारस्थान आहे असं आम्हाला याच्यातून दिसून येत आहे.
आज आमच्यामध्ये आमचा काही मोठा आरोप दोन हजार चौदा पंधराला ह्याच ठिकाणी हा आयोग होता. ह्याच मागणी होती, पेशाबाबतीची मागणी होती आणि आदिवासी स्वायत्त जिल्हा आम्हाला मिळाला पाहिजे, ही आमची मागणी होती.
म्हणून हे आंदोलन तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत आम्हाला ठोस इथे निर्णय दिला जात नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील.
तेव्हा हे सर्व प्रकरणामुळे यांचा आंदोलन आपण केलं होतं.
आणि लवकरात लवकर, अ, मुख्यमंत्री महोदयांची आम्हाला वेळ निश्चित करून दिली पाहिजे लवकरात लवकर, ही आजची मागणी आहे.
आता महागाईचे प्रश्न जे आदिवासी भूमिपुत्र जे लोक आहेत.
आंदोलन आमचं सुरू राहील.